नमस्कार, मी डॉक्टर संचित मंडपे, गेली साडेसात वर्ष गोदरेज ॲग्रोवेटमध्ये कार्यरत आहे आणि मी आमच्या पी जी आर आणि बायोस्टिम्युलंट डिव्हिजनचं प्रोडक्ट मॅनेजर आहे. गोदरेज ॲग्रोवेट बघितलं तर गेले च दोन चार दशका तीन चार दशकापासून अ, शेतकऱ्यांच्या अ, फायद्यासाठी नवीन नवीन उत्पादनं मार्केटमध्ये आणते आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे अ, द्राक्षामध्ये असलेलं डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन. डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन गेले पंचवीस वर्ष द्राक्ष शेतीला जागतिक दर्जावर नाव लौकिक करण्यात मदत करत आहे. फक्त शेतकरी कुटुंबाचंच नाही तर अ, आपल्या भारत देशाचं सुद्धा नाव जागतिक पातळीवर नाव लौकिक करत आहे. अशा या ट्रस्टवर्दी डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईनसोबतच आम्ही काही स्पेनमधून इम्पोर्ट केलेले अ, उत्पादनं आहेत जे बायोस्टिम्युलंट कॅटेगरीमध्ये आहेत आणि असे बायोस्टिम्युलंट, वेगवेगळ्या प्रकारचे बायोस्टिम्युलंट कंबाईनसोबत कुठल्या स्टेजला किती प्रमाणात वापरावे ते या कार्यक्रमामध्ये आपण प्रेझेंट केलं. आ, असं हे पीक क्रॉप पॅकेज जर आपण फार्मरने फॉलो केलं किंवा फार्मरने त्याचा आ, आत्मसात केलं आणि आपल्या अ, द्राक्ष शेतीमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं तर नक्कीच अ, असं हे क्रॉप पॅकेज अ, द्राक्ष शेतीचं खर्च कमी करून उत्पादन, त्याचबरोबर उत्पादनाची क्वालिटी कशी वाढवेल आणि उत्पादनाची क्वालिटी वाढवून उत्पादन वाढवून एक्सपोर्ट किंवा डोमेस्टिकमध्ये द्राक्षाचं कन्झम्पशन कसं जास्त होईल हे अ, हे त्या पीक क्रॉप पॅकेजमध्ये आपण प प- बघितलं. आणि जर तुम्ही एक्सपोर्टचा विचार केलात तर खूप स्कोप आहे एक्सपोर्टसाठी, द्राक्ष एक्सपोर्टसाठी. जर तुम्ही योग्य त्या वेळी योग्य ते प्रोडक्ट योग्य त्या प्रमाणात जर तुम्ही वापरलं तर नक्कीच द्राक्ष एक्सपोर्टमध्ये जो स्कोप आहे तो नक्कीच वाढेल आणि द्राक्षाच्या कुटुंबासोबत, द्राक्ष शेतकऱ्यांच्या कुटुंबासोबत देशाचं सुद्धा नाव लौकिक होईल. ही सगळी अ, माहिती आम्ही वेगवेगळ्या माध्यमांतून अ, फार्मरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आमचे टीमसुद्धा आहे जी फील्डमध्ये अ, फार्मरला वन टू वन भेटून, अ, परस्पर भेटून त्यांना ही माहिती प्रोव्हाइड करत असते. त्याचबरोबर सोशल मीडिया आणि यासारखी प्रसारमाध्यमं आणि यासारख्या कॉन्फरन्सेस खूप अ, मोलाचं काम करतात. आणि आमचा एक उद्देश आहे हेच आहे की च- अ, शेतकऱ्यांची भरभराट कशी होईल, अ, हीच आमचं उद्देश डोक्यात ठेवून गोदरेज नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आणते आणि नवीन नवीन मार्केट कोणत्या पिकामध्ये किती प्रमाणात कसे वापरावे आणि त्याचे काय फायदे होतील आम्ही या पीक पॅकेजमधून आम्ही अ, शेतकऱ्यांना वेळोवेळी सांगत असतो वेगवेगळ्या माध्यमातून. धन्यवाद.
N C N news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.